नमस्कार. थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं की आपण एक व्हिडिओ रेकॉर्ड करूया. ही जी समोर वनस्पती दिसते आहे तुम्हाला, ही वनस्पती आहे नागदोन. बरीच पडनाव आहेत त्याला वेगवेगळ्या ठिकाणी आणि ही तुम्हाला असे गर्द हिरव्या रंगामध्ये दिसेल. बागेमध्ये शोभेची वनस्पती म्हणून देखील बऱ्याच ठिकाणी लावलेली दिसते. तुम्हाला ती शेतात दिसेल, बांधावर दिसेल. शेतकरी लोक बांधावर एवढ्यासाठी लावतात कारण ही कीटनाशक आहे, कीड लागत नाही याला आणि त्यामुळं बऱ्याच किडींना प्रतिबंध करण्यासाठी, वाळवीला वगैरे प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. ही जशी कीटनाशक आहे तशी जमिनीचे धूप होण्यापासून पण जमिनीचं रक्षण करते, माती धरून ठेवते, त्यामुळे सुद्धा तिला बांधावर लावतात. आता काही औषधी उपयोग मी सांगते, कारण ही जशी शेतात उपयोगी आहे पिकाच्या रक्षणासाठी, तशीच आपल्याला रोजच्या आरोग्यामध्ये सुद्धा अत्यंत उपयोगी वनस्पती आहे. ही जी नागदोन वनस्पती आहे ही ज्याला पाईल्सचा त्रास होत असेल, मूळव्याध किंवा भगंदर किंवा बवासीर वगैरे असं जे म्हणतात, रक्तगळणे, अशा पद्धतीचा त्रास ज्यांना होत असेल त्यांच्यासाठी ही वनस्पती म्हणजे अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, जर अशा पद्धतीचा त्रास जर तुम्हाला होत असेल तर या वनस्पतीचं जर समजा असं एखादं मोठं पान जर घेतलं आपण, तर मोठं पान जे आहे ते आणि 1-2 काळी मिरी हे सकाळी अनुशापोटी तुम्ही चावून चावून खायचं आहे. आणि पान जर असं कोवळं घेतलं तर साधारण मीडियम साईजचं असेल तर 2 पानं आणि अगदी छोटं पान असेल तर 3 पानं, अशा पद्धतीनं 1-2 काळी मिरी आणि नागदोनची 1-2 पानं ही चावून चावून खायची आहेत. साधारण 4 ते 5 दिवसामध्ये तुमचं रक्त गळणं थांबून जाईल. आणि हा प्रयोग जर तुम्ही आणखी काही काळासाठी चालू ठेवला तर रक्तशुद्धी होऊन जो तुम्हाला हा त्रास आहे पाईल्सचा हा पूर्णपणे आटोक्यामध्ये येईल आणि थांबून जाईल. म्हणजे ही जी वनस्पती आहे ती रक्तस्राव थांबवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर याचा उपयोग स्त्रियांना देखील होतो. मासिक स्राव होत असताना काही स्त्रियांना अंगावरून जास्त रक्तस्राव होण्याचा त्रास होतो. अंगावरून जास्त रक्तस्राव होणाऱ्या स्त्रियांनी देखील त्या काळामध्ये नागदोनची पानं काळ्या मिरीबरोबर चावून चावून खाल्ली तर जास्तीचा होणारा रक्तस्राव हा थांबण्यासाठी आणि शरीरावर त्याचे होणारे दुष्परिणाम रोखण्यासाठी याचा अत्यंत फायदा होतो. तर अत्यंत महत्त्वाच्या अशा या दोन गोष्टी आहेत, ज्यांना पाईल्सचा त्रास आहे किंवा मूळव्याध, भगंदर व वासिराचा त्रास आहे आणि ज्या महिला भगिनींना मासिक स्रावामध्ये जास्त रक्तस्राव होतो त्या महिला भगिनीसाठी हे जे नागदोनचं झाड आहे, नीट बघा, हे अगदी बांधावर, शेताच्या कडेला, अंगणामध्ये, कुंडीमध्ये हे नागदोनचं झाड असतं. हे अशा पद्धतीने तुम्ही लावून आणि याची कांडी अगदी जरी कुठेही लावलीत तरी ते उगून येतं. आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये जर तुम्ही कुठून एखादी कांडी आणली आणि जर ती खोवली तर ती कुंडीमध्ये येते, ती अंगणाच्या कोपऱ्यात उगवून येते, ती शेतामध्ये येते, कुठेही लावा, ती सहज कोणत्याही मोसममध्ये तुम्ही नेऊन कांडी जरी लावली तरी ती उगवून येते. तर अशा प्रकारे या माहितीचा फायदा करून घ्या. ज्यांना हा त्रास असेल त्यांनी लगेच लगोलग याचा उपाय करून बघावा आणि मला नंतर नक्की कळवावं. धन्यवाद.